हिनवू नये कुणाला तुक्याच्या गाथेत वाचते मी, बंदिस्त आसवांना डोळ्यात ठेवते मी. हिनवू नये कुणाला तुक्याच्या गाथेत वाचते मी, बंदिस्त आसवांना डोळ्यात ठेवते मी. घेताय तुम्ही जी माझी ती दखल चुकीची आहे, घेताय तुम्ही जी माझी ती दखल चुकीची आहे. प्रत्येक प्रेक्षकाच्या हृदयात राहते मी, प्रत्येक प्रेक्षकाच्या हृदयात राहते मी. नमस्कार, मी कुमारी आचल ज्ञानेश्वर काळे. शब्दवेल साहित्य मंच आयोजित शब्दवेल महाविजेता दोन हजार पंचवीस या काव्यस्पर्धेसाठी मी माझी कविता सादर करते. कवितेचं शीर्षक आहे राष्ट्रभक्ती. मातीच्या सुगंधामध्ये ओथंबलेली देशभक्ती आज पुन्हा जागी झाली. मातीच्या सुगंधामध्ये ओथंबलेली देशभक्ती आज पुन्हा जागी झाली. कालची ती दिलेली लाच आज उशिरा ध्यानात आली. रस्ता ओलांडताना काल लाल दिवाही दिसला नाही. रस्ता ओलांडताना काल लाल दिवाही दिसला नाही. नियम मोडणाऱ्या त्या क्षणांनी राष्ट्रप्रेमाचं बीज मुळीच रुजलं नाही. कचरा टाकताना रस्त्यावर स्वच्छतेचा विचार विसरतो. कचरा टाकताना रस्त्यावर स्वच्छतेचा विचार विसरतो. आपल्याच देशावर आपण का सतत हे ओझं टाकतो? शाळेच्या भिंतीवर देशप्रेम शिकवलं जातं. शाळेच्या भिंतीवर देशप्रेम शिकवलं जातं, पण शाळेबाहेर बाहेरच ते हळूहळू हरवलं जातं. चला चला आता प्रतिज्ञा करू बदल घडवण्याची. चला आता प्रतिज्ञा करू बदल घडवण्याची. स्वतःपासून सुरुवात करू चुकांना सुधारण्याची. लाल दिवा, कचरा, नियम सगळंच आपण पाळू. लाल दिवा, कचरा, नियम सगळंच आपण पाळू. देशाप्रती शिस्त, आदर हेच आपलं खऱ्या अर्थानं बाळकडू. देशभक्ती फक्त जयघोषात नाही. देशभक्ती फक्त जयघोषात नाही, तर ती आपल्या कृतीत, जगण्यात आणि विचारात आहे. देशभक्ती ही फक्त जयघोषात नाही, तर ती आपल्या कृतीत, जगण्यात आणि विचारात आहे. चांगुलपणा जपण्यात नि माणुसकी टिकवण्यात आहे. मातीच्या सुगंधाने पुन्हा जपला जाणारा स्वाभिमान. मातीच्या सुगंधाने पुन्हा जपला जाणारा स्वाभिमान. देशभक्त म्हणवण्याचा हाच खरा ठरेल अभिमान, हाच ठरेल खरा अभिमान. खूप खूप धन्यवाद.